एस एम स्टार मराठी नमस्कार SM आपले स्वागत आहे मी स्नेहल चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी प्रथम घेणार नाही आज आपण इथे जमलो आहे ते आयाज मुल्ला यांच्यावर झालेल्या कालच्या हल्ल्याला कुठल्याही प्रकारच समर्थन न देणं त्याचा निषेध करणं आणि आज मुला व त्यांच्या सर्व सहकार्यांना आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे हे सांगण्यासाठी Cállate. कुणाची नावं पण घेणार नाही कारण ह्या ठिकाणी आपण ते येते भाई मुल्लांवर काल झालेल्या हल्ल्याचं निषेध करणं आणि आय भाई तुम्ही एकटे एक नाही तुम्ही एकट नाही तुमच्या बरोबर काम करणारी लोक एकटे नाहीये आम्ही सर्व ह्या सांगली जिल्ह्यातले समाज धर्म वेगवेगळ्या जाती जमातीची लोक आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे हे सांगण्यासाठी आपण इथं जमलं जे झालं ते चुकीचं झालं त्याला पाठीशी जरी कुणी घालायचा प्रयत्न करत असेल तर ते त्याला पुढे त्याची जागा दाखवण्याचं सुद्धा काम आपण सगळ्यांनी मिळून करायचं काल दिल्लीत मी असल्यामुळे यायला मला उशीर झाला काल अयासभाईंकडे येता आलं नाही काल विमानतळावर विमान आमचं विमान लेट झालं पावसाच्या कारणामुळे टीव्ही बघत होतो टी हो। वर रोहित दादा नॅशनल ज्योग्राफिकचा एक कार्यक्रम चालू होता त्या ठिकाणी एक वाघ होता आणि त्या वाघाच्या भोवतीनं एक वाघ एकटा पाहून पंधरा वीस कुत्री त्या वाघावर चाल करायचा प्रयत्न करतो तिथून विमान पकडला उतरलो पुन्हा एक व्हिडिओ दिसला त्यात सुद्धा एक वाघ होता भाई मुल्ला आणि ह्या वाघावर प्रयत्न खूप मोठ्या मोठ्या बाता करतात आपल्या राज्याचे गृहमंत्र्यांना सुद्धा एक काहीतरी गैरसमज आहे की हा माझी खासदार पडलेला खासदार खूप दारशी खूप मोठा व्यक्ती आहे <laughs> आता गृहमंत्र्यांना शंभर वेळा फोन करा लागतात काय करू मला केस पता वाचवा खरंच जर धाडशी होता आणि खरंच मी काय म्हणतोय त्या आधी काय झालं या नंतर चर्चा करू खरंच काय तरी झालं होतं आणि जाब विचारायचाच होता तर आयाज भाई मुल्लाच्या समोर एकता संजय काका येऊन जाब विचारू शकला असता का आणि असा जर सामना झाला असता <laughs> तर खासदार चालत परत माझी खासदार गेला असता <laughs> का ते जनाबाच्या मूर्तीकर बघूनच निम्मी कारवायची मी एक तुम्हाला सांगतो हो रोहित दादानी आमच्या सांगली शहरात सुद्धा मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक समाज आहे या ठिकाणी सांगली शहरातून मिरज शहरातून खूप मोठ्या प्रमाणात समाजाची लोक या ठिकाणी आज महिना पाठिंबा द्यायला उभी आहे मुस्लिम समाजाबाबत कुणी गैरसमज करू अल्पसंख्या काय घाबरतात अशी कुणी गैरसमज करून घेऊ या समाजाला दाबण्याचा प्रयत्न मुद्दामून त्या समाजावर काहीतरी अत्याचार करण्याचा प्रयत्न हा खासदारांनी जाणून बुजून केला का त्याच्याबरोबर बाळासाहेब पाटील सारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला शिवी करायचा प्रयत्न हा ह्या ठिकाणी दहशत निर्माण करण्यासाठी केला दादासाहेब कोळेकर सारखा अल्पसंख्याक समाजाच्या कार्यकर्त्याला सुद्धा दमदाटीची भाषा वापरून त्या समाजावर सुद्धा दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला काय कारण तुम्हाला इथे यायचं नगरपंचायती निवडणूक आहे कौटुंबिक नगरपंचायत निवडणूक आहे खासदार म्हणून मी पण इथं आलो नाही झाली असती आज भरला असता कोणतरी आलं असतरी पडलं असत हे काय राजकारणासाठी झालं नाही का त्या पदासाठी झालं नाही सुमंत वैनी आणि रोहित दादांनी साठ कोटी रुपये ह्या शहरासाठी पाणी पुरवठा योजनेसाठी जे मंजूर केलेले त्या मंजूर साठ कोटीचा मलिदा खाण्यासाठी खासदार कॉन्ट्रॅक्टर सुद्धा मला करिश्मा आश्चर्यच वाटते सहा सहा महिन्याला राजीनामा घ्यायला लागला प्रत्येक सहा महिन्याला प्रत्येक नगरसेवकाला पंचवीस पंचवीस लाख रुपये देणार आहे काम काय होणार आहे मोठी मोठी भाजपची लोक भाषा करतात साठ कोटी पैकी दहा कोटी तर खर्च होतात काय शंका वाटा लागले दादा पुढच्या वेळी आणताना आम्ही काय तुम्हाला त्रास देणार नाही खासदार म्हणून पण हाय पैशाचं राजकारण खासदारकीला पराभूत झाल्यामुळे वैफल्यग्रस्त काका झालेले ऐन <laughs> वेळ असं झालं वातावरण चांगलं वाटत कुस्ती होणार होती ऐन वेळेला इलेक्शन लागली आणि रोहितदा निर्णय घेतला खाली कळवला तिथून त्यांची बिचाराची लय अडचण झाली म्हणून इथून तिथून गोळा करून उष्ण पैसे गोळा करून खूप खर्च करायचा प्रयत्न केला मताला पैसे नेत्याला पैसे कार्यकर्त्याला पैसे दारूच्या पाटल्या पाट्या सगळं करून बघितलं पण मोठ्या फरकाने पराभव झाला या मतदारसंघात जिथं विधानसभेची बाप खासदार पोरा आमदार होणार स्वप्न बोलत होती त्या विधानसभा मतदारसंघात सुद्धा मागे जायची परिस्थिती आता एवढ्या लोकांकडनं उस्न पासनं आणलेत ती लोक आता घरी येऊन त्यांना त्रास द्यायला लागले त्यामध्ये वाघाचा मांजर त्या लोकांनी आधीच केलेला आहे जास्त वेळ घरी थांबता येत नाही घरी थांबलं तर था लोक पैसे मागायला येतात म्हणून कौटुंबकाला यायचं म्हणजे तुमच्या करांच्या करात इतर गोष्टीतन निर्माण होणाऱ्या पैशावर डल्ला मारायचा या हेतूने ते या ठिकाणी आले आता घटना घडली काय दुर्दैवी गोष्ट आहे काल जो अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न झालेला आहे अजूनही चालू आहे आणि ह्या राज्यात अट्रॉसिटीचा गैरवापर होतो म्हणून प्रत्येक समाजातन तक्रार आणि आता सगळ्या समाजाने समजून घ्या अट्रॉसिटीचा गैरवापर हा सामान्य मागासवर्गीय माणूस करत नाही हे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारणासाठी असले घाणडी लोक पदावर जातात ती लोक या अट्रॉसिटीचा गैरवापर करावा लागेल बाळासाहेब पाटला सारख्या कार्यकर्त्यावर हो। दादासाहेब कोळेकर सारख्या कार्यकर्त्यावर हो। भाई मुल्ला सारख्या कार्यकर्त्यावर हो। हा जो गैरवापर चाललेला आहे हा गैरवापर भाजपची लोक कसं शांत पासून पाहतात अजूनही गृहमंत्र्यांनी ह्या घटनेवर एकही शब्द कसा काय बोलले नाहीत तर तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो आज आपल्या निषेधाची सभा आहे या घटनेचा आपण निषेध करतोय हा घानेडा विचार हा आपण लोकसभेतनं पूर्णपणे बाजूला काढण्यासाठी एकत्र आहोत हा घानेडा विचार हा ह्या विधानसभेतनं सुद्धा कायमचा दूर करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी दाबावा लागणार आहे विधानसभा झाल्यावर पुन्हा स्वतःच नगरपंचायतीच्या उमेदवारीला घेऊन उभारतात का काय अशी मलाही शंका वाटत <laughs> त्यामुळे ह्या वेळेला निवडणुकी विधानसभेच्या चांगले फटकार तुम्ही त्या लोकांना द्यावीत जेणेकरून आपल्या सांगलीच्या सुसंस्कृत लोकांना पुन्हा एकदा सुसंस्कृत नेतृत्व राजकारण असावं वाद असावा प्रत्येक जण आज झटतो राजकारणासाठी गल्ली वाद ना राजकारणासाठी भांडतोय पण हे जर पाना राजकारणाचा दंडोकशाहीचा आर काळात आपण बघतोय की जाणून बुजून आपली ताकद दाखवून आम्ही शांत बसतो हे शांत बसतात म्हणून ते शांत बसतात म्हणून अंगावर चढायचं काम काही लोकांनी सातत्याने चालू ठेवलेलं आहे आणि जसं आता रोहित नादांनी सांगितलं त्यांच्या घरावर हल्ले झाले त्यांच्या आईंवर हल्ला झाला त्यांच्यावर हल्ले झाले वडला नाते आले तरी ते शांत बसले पण जर सामान्य कार्यकर्ते हल्ला होणार असेल तर आम्ही कुणी शांत बसणार नाही ही त्यांना जाणीव आपण करून द्यावी लागणार आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे झालेल्या घटनेचा ठिकाणी मी निषेध करतो तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे पोलीस स्टेशन काय कारवाई करते महिना भर सत्ता राहिलेली आहे काय कार्य काय कारवाई करते बघूया महिन्यानंतर आपले रोहित दादा त्या ठिकाणी लालदेवाच्या गाडीत न येणार काय आता जो न्याय अर्धवट राहिला आहे तो महिन्याभर पूर्ण करायचं काम आम्ही सगळे रोहित दादांना सोबत घेऊन विश्वित कदमांचे नेतृत्व खालतील आम्ही या ठिकाणी करून दाखवणार हे तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो आणि आपली रजा घर ཁྱ� ད�ུ རརྡྡ རའར རྡར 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 རྡ རརརེ རར ར རརེ རར ར �